हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपलं घर नेहमी सुंदर, आपलं किचन नेहमी नीटनेटकं दिसावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण त्यासाठी आपल्या अंगी काही सवयी असायला हव्या ज्या रोजच्या रोज आपण नित्यनेमाने करायला हव्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं रात्रीचं रुटीन किंवा मग माझ्या काही सवयी आहेत ज्यामुळे माझी सकाळची धावपळ होत नाही आणि माझं किचन किंवा मग पूर्ण घरच अगदी स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. तर काय आहेत ज्या सवयी ज्यामुळे की आपलं किचनही एकदम नीटनेटकं स्वच्छ राहील आणि सकाळची धावपळ आपली होणार नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे. ॲक्च्युली झोपण्यापूर्वीच्या या काही सवयी आहेत ज्या प्रत्येक स्त्रीला असायलाच हव्या. चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आपला डिनर. डिनर जर आपण लवकर केला तर आपल्याला भरपूर असा वेळ मिळतो बऱ्याचशा गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे डिनर लवकर करण्याचे तर फायदे आहेच, पण लवकर केल्यामुळे आपल्याला बराचसा वेळही मिळतो. म्हणजे जर वॉकला जायचं असेल किंवा मग मुलांचा अभ्यास घ्यायचा असेल किंवा मग अशी साफसफाई करण्यासाठी, त्यामुळे शक्य होत असेल तेवढ्या लवकर डिनर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे डिनर केल्यानंतर तुम्हाला दोन ते तीन तास तरी मध्ये आणि झोपण्याच्या मध्ये असायला हवे. त्यासाठी काय आहे, आपल्याला वेळही मिळतो जसं मी बोलले, आणि आपलं डिनर जर लवकर झालं तर आपल्या स्वतःसाठीही ते चांगलंच असतं. त्यामुळे सगळ्यात पहिली सवय ती म्हणजे आपला डिनर लवकर करा. बऱ्याच जणांना सवय असते की नऊ दहा वाजता डिनर करायचं आणि लगेचच अकरा वाजता झोपायचं, तर त्यांनी अपन अपचनही होतं आणि आपल्याला बाकीच्या गोष्टी करायसाठी वेळही मिळत नाही. त्यानंतर आपली दुसरी सवय असली पाहिजे. बरेचदा काय होतं, बाहेर गेलो की आपण एखादी भाजी आणायला अजिबातच विसरत नाही आणि त्यातल्या त्यात जर पालेभाज्या असतील किंवा मग अशी कुठली भाजी असेल जी आपल्याला उद्यासाठी लागणार आहे तर ती जेवण झाल्यानंतर टी व्ही बघत असतो तर टी व्ही बघता बघता किंवा मग फॅमिली मेंबर्सशी गप्पा मारता मारता आपण ते काम करून घ्यायचं. उगाचच आपण बसून टी व्ही बघत बसतो, नाहीच काही तर लसूण सोलत बसायचं, म्हणजे हा जो वेळ आहे तो वाया घालवायचा नाही. त्यावेळेत सुद्धा आपलं उद्याचं काय काम होईल हे बघायचं. अशाच काही सवयींमुळे रात्रीची थोडीशी धावपळ होऊ शकते, पण सकाळी धावपळ होण्यापेक्षा रात्री आरामात काम केलं तर कधीही बेस्ट. त्यानंतर येतं आपला किचन प्लॅटफॉर्म. आता स्वयंपाक झाल्यानंतर किचन प्लॅटफॉर्म खराब होणे किंवा खूप सारा पसारा असणे अगदी साहजिक आहे. पण आणखी एक खूप चांगली सवय ती म्हणजे गॅसवर जेव्हा आपण काही बनवतो ते लगेचच बाजूला काढून ना गरम असताना गॅस पुसून घ्यायचा, म्हणजे त्यावरचे जे तेल तेलकट डाग असतील किंवा चिकट डाग असतील ना तर गॅस स्टोव्ह गरम असल्यामुळे ते पटापट निघून जातात आणि त्यांना जास्त स्वच्छ करायची गरज पडत नाही. म्हणून एक पाच मिनटं फक्त लागतील. गरम असताना जर पुसला तर नंतरचे आपले दहा ते पंधरा मिनटं वाचू शकतात. पण ठीक आहे, बरेचदा आपल्याला डिनरची घाई असते, स्पेशली रात्रीच्या वेळी. सकाळच्या वेळी कसं स्वयंपाक तयार करून आपण लगेचच गॅसचा ओटा, गॅस स्टोव्ह पुसून घेतो, पण रात्रीच्या वेळी लगेचच जेवायला बसतो, त्यामुळे हे काम होतही नाही. आणि परत एकदा आता या सवयींमध्ये ना काही आठवड्याच्या सवयीसुद्धा आपल्या अंगी असायला हवा. जसं मी आठवड्याची एक माझी सवय आहे ती म्हणजे पूर्ण प्लॅटफॉर्म, पूर्ण टाईल्स आणि गॅस स्टोव्ह असा स्वच्छ, म्हणजे थोडंसं विम जेल टाकून किंवा मग जे आपण लिक्विड तयार करतो थोडंसं विम जेल, थोडंसं पाणी, थोडा सोडा आणि विनेगर, त्याने सुद्धा सगळा प्लॅटफॉर्म, सगळ्या टाईल्स अगदी स्वच्छ नि-, निघतात. पण विम जेल जरी वापरलं ना तरी ते इझी आहे आणि त्याने सुद्धा खूप खराब नसेल तर व्यवस्थित निघतं. तर अशा प्रकारे मी गॅस स्टोव्ह पहिले ना विम जेलनी स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर ज्या आजूबाजूच्या टाईल्स आहेत त्यासुद्धा स्वच्छ करून घ्यायच्या. आता गॅस स्टोव्ह रोज असा क्लीन करायचा असं मी म्हणत नाही आहे, हे आठवड्याच्या रुटीनमध्ये असायला हवं, पण रोजच्या सवयीमध्ये जसं मी बोलले की जेव्हाच्या तेव्हा गॅस स्टोव्ह क्लीन करून घेणे आणि त्यानंतर टाईल्सवरही आपले जे आपण भाजी बनवतो किंवा जो काही तडका देतो त्याचे थोडेसे तेलाचे डाग उडलेले असतात, वाफ गेलेली असते, त्यामुळे तिथेसुद्धा चिकटावा होतो. म्हणून कपड्यांनी रोजच्या रोज पुसलं ना तर आपली जी समोरची टाईल्स आहे ती तेवढी घाण दिसणार नाही, नाहीतर तिथे तेलाचे थेंब दिसतात आणि ते बघायला चांगलं वाटत नाही. काही डेकोरेटिव्ह तुम्ही वस्तू लावल्या असेल तर त्यासुद्धा व्यवस्थित वेळच्या वेळी स्वच्छ व्हायला हव्या. तर गॅस स्टोव्ह पाण्याने धुतल्यानंतर असा स्वच्छ धुतल्यानंतर इतका चकाकतो ना आणि प्लॅटफॉर्मसुद्धा एकदम क्लीन दिसतो, म्हणून आठवड्यातून ही सुद्धा सवय असायला हवी. त्यानंतर आता भांडी धुणे. रात्रीची भांडी धुवून ठेवलेली कधीही बेस्ट, पण जसं आपल्याकडे मावशी येतात तर मग आपण उद्यासाठी ती भांडी ठेवतो, पण तशीच खरकटी भांडी न ठेवता आपण जर ती व्यवस्थित क्लीन करून ठेवली, म्हणजे सगळं खरकटं काढून डस्टबिनमध्ये टाकणे, तर त्या भांड्यांना ना कॉक्रोचेस होत नाही, ती भांड्या त्या भांड्यांमधून स्मेल येत नाही किंवा मग दुसऱ्या दिवशी आपल्याला ते घाण वाटत नाही. नाहीतर किचनमध्ये एंटर केल्यानंतर त्या भांड्यांचा किंवा सिंकजवळून थोडासा स्मेल यायला लागेल. आणि सकाळी सकाळी जर अशी सुरुवात होत असेल तर ती कोणाला आवडेल. त्यामुळे भांडी जर मावशी येत असेल तर ॲटलिस्ट स्वच्छ करून ठेवा, म्हणजे खरकटं बाजूला काढून ठेवा. आणि जर तुमच्याकडे मावशी येत नसतील भांड्यांसाठी तर भांडी रात्रीच्या वेळी स्वच्छ क्लीन करून म्हणजेच घासून ठेवा. आणि मावशी जरी येत असेल ना तरी एक सवय आपल्याला असली पाहिजे, जे आपलं चॉपिंग बोर्ड आहे किंवा पोळपाट लाटण आहे, म्हणजे ज्या लाकडी वस्तू आहेत, स्पॅच्युला असू देत, चमचे असू देत, ते आपण वेळच्या वेळी धुवून ठेवायचे. काचेची भांडीही आपण धुवून ठेवू शकतो कारण ती तुटायची भीती असते. आणि या लाकडी वस्तू ज्या आहेत ना त्या थोडा खराब व्हायचे चान्सेस असतात. त्यानंतर गॅस शेगडीवरचे जे काही प्लेट्स असतात किंवा शेगडी असते ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची, तीसुद्धा तेलकट आणि घाण होते, म्हणजे चिकट होते. तर हे आठवड्याचं रुटीन आहे, रोजच्या रोज तुम्ही फक्त ते पुसून घ्यायचं आहे. भांडी धुतल्यानंतरही त्या भांड्यातून बरंचसं पाणी खाली पडतं आणि प्लॅटफॉर्मवर साचतं, त्यामुळे व्हाईट स्टेन्स येतात. ते व्हाईट स्टेन्स येऊ नये म्हणून ते जे पाणी आहे ते वायपरनी क्लीन करून घ्यायचं. त्यानंतर आपला जो डस्टबिन ठेवलेला ना, आता लहान मुलं असतील तर ते बाहेर कचरा टाकत नाही, तिथेच जमा होतो. तर रात्रीच्या वेळी जो काही सुका कचरा असेल तो सगळा सुक्या कचऱ्यामध्ये टाकायचा आणि जो ओला कचरा आहे तो मी दुसऱ्या डस्टबिनमध्ये ठेवते, म्हणजे जे मोठं मेन डस्टबिन आहे. आणि हे जे डस्टबिन आहे ते रोजच्या रोज धुतलं जातं. रोजच्या रोज नसेल धुतलं ना तरी ऑल्टरनेट डे तरी ते धुतलंच जातं. आणि आता मी हे आठवड्याचं डस्टबिन धुते, आठवडाही नाही, चार पाच दिवस झाले की असं डस्टबिन मी स्वच्छ करून घेते, म्हणजे त्यातूनही घाण स्मेल येत नाही. जर आपण त्यात लायनर लावत असू किंवा मग तसा कचरा तर आपण टाकत नाही, पण लायनर लावल्यानंतरही त्यातून ना पाणी गळतं किंवा मग त्याचा घाण वास येतो, डस्टबिनला आपले हात लागतात, ते खराब होतं, तर तिथूनही स्मेल येऊ नये म्हणून रोजच्या रोज ॲटलिस्ट आपण पाण्याने धुवून बाहेर ठेवलं तर ते सकाळी आपल्याला फ्रेश मिळेल आणि परत लायनर लावून आपण ते उद्यासाठी स्वच्छ वापरू शकतो. बघताना असं वाटत असेल की बापरे किती सगळी कामं आहेत, एवढी सगळी कामं करायला खूप वेळ लागेल, पण खरंच सांगते, जर काही सवयी आपल्याला रोजच्या रोज असल्या ना तर एकाच दिवशी जी cleaning करावी लागते तेवढी cleaning करायची गरज पडत नाही, कारण वस्तू स्वच्छ असतात आणि म्हणूनच त्या पटापट नंतरही स्वच्छ होतात. आता कसं मी थोडंफार आठवड्याचं सुद्धा cleaning करते म्हणून व्हिडिओ थोडासा इथे मोठा वाटतो, नाहीतर खूप सिंपल आहे जर रोजच्या रोज केलं तर. तसंच हा जो गॅस पुसायचा कपडा असतो तो सुद्धा तेलकट होतो, त्यातूनही वास येतो, तर तोही थोडंसं विम जेल टाकून किंवा मग आपलं वॉशिंग पावडर असेल तर ते टाकून तोही स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे त्याचाही स्मेल येत नाही आणि तोही उद्यापर्यंत छान सुकून जातो. त्यानंतर आपण ज्या घासण्याने सगळी भांडी घासली आहेत त्यामध्येही तसाच साबणाचा वास किंवा फेस असेल तर त्याचाही स्मेल येतो, तेही व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायचे. आणि हो, दिवसा नसेल पण रात्रीच्या वेळी सिंक घासायचं अजिबात विसरायचं नाही, कारण त्यातूनही स्मेल येतो. तर त्यासाठी वेगळी ताराची घासणी ठेवा आणि त्याने स्वच्छ सिंक घासून घ्यायचं, म्हणजे क्लीनही एकदम चकचकीत दिसेल. आता आजूबाजूचा एरिया आहे म्हणजे टॅप असू देत किंवा आणखी काही वस्तू ठेवल्या असतील तर त्याही तेवढ्याच क्लीन असल्या पाहिजे, कारण भांडी घासताना धुताना त्यावरही थोडेफार शिंतोडे उडतात. त्यामुळे हा जो परिसर आहे आजूबाजूचा, सिंकच्या आजूबाजूचा, तो एकदम क्लीन आणि नीटनेटका असला ना की किचनमध्ये एंट्री केल्यानंतर बघा एकदम फ्रेश आणि खूप छान फील होतं.
सकाळी उठल्यानंतर लगेचच टिफिनची तयारी करावी लागते आणि प्लॅटफॉर्म जर असा पसारा असेल किंवा भांड्यांची एवढी मोठी रॅक असेल तर मला तरी सुचत नाही, म्हणून मी ती रात्रीच्या वेळी खाली ठेवते. खूप हेवी असेल तर रश्मींची मदत घेते आणि प्लॅटफॉर्म असा एकदम खाली आणि क्लीन असतो. बघा किती छान दिसतंय, एकदम क्लीन आणि नीटनेटकं. आता रात्रीच्या रुटीनमधलं किंवा झोपण्यापूर्वीची आणखी एक चांगली सवय म्हणजे सगळ्यांसाठी आपल्या आरोग्यासाठी रात्रीच्याच वेळी बदाम भिजत टाकणे, म्हणजे सकाळच्या वेळी आपल्याला भिजलेले बदाम खायला मिळतील. त्यानंतर आता किचनमधून बाहेर पडायच्या आधी आपलं काय होतं, घाईघाईत आपले जे किचन टॉवेल्स असतात किंवा किचनमध्ये वापरायचे कपडे असतात त्यालाच घाईघाईमध्ये हात पुसले जातात आणि ते ओले होतात, त्यातूनही स्मेल येतो. त्यामुळे खूप जास्त ओले झालेले कापड असतील किंवा खराब झालेले कापड असतील, वापरलेले कापड असतील तर ते बाहेर काढायचे आणि त्या जागी नवीन कापड वापरायला काढायचे. जे जुने झालेले किंवा खराब झालेले आहेत ते धुवून स्वच्छ करून ठेवायचे. आता थोडासा ब्रेक घेऊन मी बेडरूममध्ये येते, कारण रियांशला झोपायचं असतं आणि त्यासाठी रात्रीच्या वेळी बेडरूमही व्यवस्थित स्वच्छ म्हणजे बेड स्वच्छ असायला हवा, कारण रात्रीच्या वेळी बेड स्वच्छ असेल, चादर व्यवस्थित नीटनेटकी फ्रेश असेल तर झोपही छान होते, कचकचत नाही. तर त्याला झोपायचं आहे म्हणून मी बेड व्यवस्थित स्वच्छ म्हणजे एकदा झटकून घेतला आणि त्याच्या झोपण्याची तयारी करून देते, म्हणजे तो झोपला की माझी कामं मला पुढची करायला मी मोकळे. आता आणखी एक चांगली सवय म्हणजे डायनिंगची cleaning. तर प्रत्येकाला ही सवय असते, पण तरीसुद्धा डायनिंगवर आपण डिनर करतो किंवा भाज्या निवडल्यानंतर पूर्ण डायनिंग खराब होतो, त्यावरही काही खरकटं सांडलेलं असतं किंवा डाग असतात, तर तेही स्वच्छ करून घ्यायचे. बरेचदा फार वस्तूही त्यावर आपण ठेवतो, मोठा सरफेस दिसला की सहज वस्तू ठेवल्या जातात. ज्या काही वस्तू आहेत त्या जागच्या जागी ठेवायच्या, डायनिंग क्लीन करून घ्यायचा आणि मोस्टली रियांशच्या वस्तू असतात तर त्या मी तिथेच ठेवते, कारण सकाळच्या वेळी त्याला गरज पडू शकते. त्यानंतर तांब्याच्या भरण्यातलं किंवा तांब्याच्या कळशीतलं पाणी सकाळी प्यायला मिळावं म्हणून रात्रीच्या वेळी छान धुवून घेते आणि त्यात फ्रेश पाणी भरून ठेवते, म्हणजे सकाळी सकाळी तांब्याच्या भरण्यातलं पाणी प्यायला मिळेल. तर बघा डायनिंग स्वच्छ झालेलं आहे, पण लिव्हिंग रूमची अवस्था थोडीशी खराब आहे. पटापट अगदी पाच ते दहा मिनिटात मला लिव्हिंग रूम क्लीन करायची आहे आणि जेवढं दिसतंय ना तेवढं कठीण नाही आहे. रियांशची बॅग त्याचे तो पिरियड्स भरून ठेवतो, त्यानुसार मी फक्त एकदा चेक करते आणि व्यवस्थित सोफ्याच्या साईडला ठेवते, म्हणजे सकाळी त्याला घाई होऊ नये. त्यानंतर रिमोट्स, त्याची खेळणी, त्याचे टॉईज, बुक्स इकडे तिकडे पडलेले असतात. सोफा थोडासा अस्तव्यस्त असतो, तरी मी पिलोज सोफ्यावर ठेवलेले नाही आहेत. विचार करते की थोडंसं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन असं करून पिलोज घ्यायचे, पण पिलोज अरेंज करणं त्यानंतर अजून कठीण होईल, त्यामुळे मी पिलोज अजूनपर्यंत घेतलेलं नाही आहे. फक्त सोफ्याचं कवर आहे ते व्यवस्थित क्लीन करते. आणि सोफा इतका मोठा आहे ना, तो जरी व्यवस्थित दिसला की सगळं व्यवस्थित दिसतं. हा सेंटर टेबल तोही एकदा पुसून घेते आणि सेंटर टेबलवर जे प्लेसमेंट आणले ते सुद्धा खूप छान दिसतंय, तर ते प्रॉडक्ट मी टॅग केलेलं आहे, नक्की चेक करा. सगळ्यात शेवटचं असतं किचन आणि हॉलचं थोडंसं झाडू करून घ्यायचं. बाकी बेडरूमला मी झाडू करत नाही कारण ते स्वच्छच असतात. किचनमध्ये आपण जेवण बनवल्यानंतर कांद्याचा कचरा किंवा थोडंसं खरकटं खालीसुद्धा पडतं आणि जेवताना डायनिंगच्या आजूबाजूलासुद्धा आता लहान मुलं घरात असली की हे होतंच, किंवा मग भाजी निवडल्यानंतर थोडासा कचरा हा खाली पडतोच. त्यामुळे स्वच्छ घर असलं की सकाळी उठल्यानंतर ना आपल्याला किडे दिसणार नाही आणि घरही एकदम स्वच्छ नीटनेटकं दिसेल आणि सकाळची सुरुवातच आपली खूप छान होईल. आणि या उलट जर सगळं अस्ताव्यस्त पसारा असेल, किचन प्लॅटफॉर्मवर खूप सारा पसारा असेल तर सकाळी उठल्यानंतर आपला ते आधी स्वच्छ करण्यात वेळ जातो आणि नंतर कामांची सुरुवात होते आणि मूडही तिथूनच खराब होतो. म्हणून ह्या अशा काही चांगल्या सवयी आहेत ज्यामुळे रात्रीचा थोडासा वेळ लागू शक-, शकतो, पण आपल्याला सकाळचं अगदी फ्रेश फील होईल आणि आपला खूप वेळही वाचेल. त्यानंतर आणखी एक चांगली सवय ती म्हणजे रात्री झोपायच्या आधी ना आपल्यासाठी पाण्याची बॉटल भरून ठेवायची आणि तीही स्टीलची बॉटल असायला हवी. म्हणजे रात्री आपल्याला झोपेतून उठल्यानंतर किंवा मध्येच जर तहान लागली तर आपल्याला वेळेवर पाणी मिळतं. नाहीतर काय होतं, आपल्याजवळ पाणी नसेल तर आपण किचनपर्यंत जायचा सुद्धा कंटाळा करतो आणि मग पाणी प्यायचं राहून जातं. त्यामुळे पाण्याची बाटली मुलांची, लहान मुलांची किंवा आपली दोघांचीही पण स्टीलची असायला हवी, ती आपल्याजवळ ठेवा. आता बाकीची cleaning तर झालेली आहे, स्वतःबद्दलही आपल्याला थोडासा विचार करायचा आहे, म्हणजे स्वतःचीही काळजी घ्यायची आहे. आता दिवसभरात आपण काही चेहऱ्याला लावलं असेल किंवा मग स्वयंपाक बनवताना ती वाफ आपल्या चेहऱ्यावरही येते, तेलकटच असते ती, त्यामुळे आपला चेहराही ऑइली झाला असतो. म्हणून फक्त पाण्याने धुण्यापेक्षा आपण जो फेस वॉश वापरतो त्या फेस वॉशनी छान स्वच्छ चेहरा धुवून घ्यायचा आणि आपण दिवसभरात जे वापरले किंवा घातलेले कपडे आहेत ते सुद्धा काढून ना थोडेसे सुटसुटीत आणि कम्फर्टेबल कपडे घालायचे. म्हणजे नाईट वेअर किंवा मग शॉर्ट किंवा एखादं, अ, तुम्ही गाऊन, मॅक्सी हे तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर असे कम्फर्टेबल कपडे घालायचे. म्हणजे दिवसभराच्या कपड्यातून तो घामाचा वास म्हणा किंवा तेलकट वास म्हणा तो येणार नाही, आपली झोप शांत होईल. त्यानंतर केस विंचरून घ्यायचे. रात्रीच्या वेळी झोपायच्या आधी केस विंचरून झोपण्याचेही भरपूर असे फायदे आहेत, ते मी आता इथे सांगत नाही. केस विंचरले त्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घेतलं म्हणजे चेहरा रात्रभरात अगदी सॉफ्ट आणि हायड्रेटेड राहील.
लिप्सलाही वॅसलीन किंवा मग लिप बाम लावायला अजिबात विसरू नका. आणि हे जर करायचं नसेल ना तर मी सगळी कामं झाल्यानंतर एक फेरफटका म्हणजेच वॉक करायला जाते. पण आज मी तुमच्याशी माझं सगळं रू रुटीन शेअर केलं, त्यामुळे व्हिडिओ शूट करावा लागला आणि त्यासाठी ना थोडासा जास्त वेळ जातो, त्यामुळे मी आज वॉकला गेले नाही. आणि कधी कधी रियांश झोपला असेल किंवा मग त्याचा अभ्यास असेल तर तरीसुद्धा मी वॉकला जात नाही. त्या वेळात माझा अभ्यास होतो किंवा मग अशी एक्स्ट्राची कामं होतात. तर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावलं, त्यानंतर हातापायांनाही मी मॉइश्चरायझर लावून घेतलं. रात्रभरात ते सुद्धा अगदी सॉफ्ट आणि हायड्रेटेड राहतील. तर बाहेर जाऊ शकत नसाल तर बाल्कनीत बसून थोडं दहा मिनटं उभं राहा किंवा मग बाहेरची हवा घ्या, खूप छान फ्रेश आणि पॉझिटिव्ह फील होईल. आपलं किचन क्लीन झालेलं आहे, आपलं पूर्ण घर क्लीन झालेलं आहे आणि आपणही व्यवस्थित टापटीप झोपण्यासाठी रेडी आहेत. पण ह्या सगळ्या कामांचा भार घेऊन आपल्याला झोपायचा आहे का, आपल्या डोक्यात तेच विचार असतील. म्हणून रात्री झोपताना एखादं छानसं गाणं किंवा जे म्युझिक तुम्हाला आवडतं ते ऐका. तुम्हाला बुक वाचायला आवडत असेल तर बुक वाचा किंवा मग मोबाईलवरती तुम्हाला जे बघायला आवडतं ना थोड्या वेळ ते बघा. त्याने काय होतं, आपलं माइंड फ्रेश होतं आणि आपल्या मनात ही सगळी जी कामं केली आहेत ना ती आपण थोड्या वेळापुरती का असे ना आपण थोडं विसरतो आणि जे रात्री झोपण्याच्या आधी आपण जे घेतो ना तेच रात्रभरात आपल्या मनामध्ये राहतं आणि त्यानेच आपल्याला शांत झोपही येते. त्यामुळे रात्री झोपताना मस्त बुक वाचते, थोडंसं एखाद दुसरं पेज वाचलं ना तरीसुद्धा छान वाटतं किंवा मग मोबाईल बघते. तर अशा आहेत या काही सवयी ज्या प्रत्येक स्त्रीला असायलाच हव्या, काही आपल्या घरासाठी, काही आपल्या स्वतःसाठी. किचन cleaning झाली आहे, आपलं घर क्लीन झालेलं आहे, आपण सुद्धा व्यवस्थित स्वतःची काळजी घेतलेली आहे आणि आपलं माइंड फ्रेश करण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी सुद्धा आपण छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर अशा सवयी रोजच्या रोज आपण केल्या ना फार वेळ लागणार नाही. cleaning चं काम फक्त अर्ध्या तासाचं आहे आणि आपल्या स्वतःसाठी अर्धा तास द्यायचा आहे. सो कशा वाटल्या या सवयी आणि आजचा व्हिडिओसुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया. चलो बाय.